ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील बलात्कार व खून प्रकरण, भाजप नेते चित्रा वाघ यांनी त्या चिमुकलीच्या कुटुंबियांची घेतली भेट. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 5 दिवसापूर्वी चिमुकलीवर बलात्कार करून केला होता खून. चित्रा वाघ यांनी डोंगराळे पीडित कुटुंबियांची घेतली भेट. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 3 वर्षीय बालिकेचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचारानंतर तिचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना रविवारी घडली. या घटनेचे राज्यभरातून निषेध नोंदविण्यात येत आहेत. या प्रकारातील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान आज भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या चित्रा वाघ यांनी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांसह डोंगराळे येथे येऊन पीडित बालिकेच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले. या घटनेचा जाहीर निषेध करत दोषी तरुणाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी शासन दरबारी पाठपुरावा सुरू असून हा खटला जलद गतीने न्यायालयात चालविण्यात येईल असे आश्वासन वाघ यांनी पीडित बालिकेच्या कुटुंबियांना दिले. या प्रसंगी पीडित बालिकेच्या कुटुंबियांनी वाघ यांच्याकडे न्यायाची मागणी करीत हंबरडा फोडला. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
कायदा या संदर्भात कोणी अपेक्षित आहे?
बघा, मी तुम्हाला हेच सांगते की कायदे आहेत, परंतु ते कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जी कायद्यामध्ये तरतूद आहे त्या अनुषंगाने त्या ठिकाणी
तुकडे झाले पाहिजे सगळ्यांसमोर. फाशीला कोणीच घाबरत नाही ना, म्हणून तरी असे गुन्हे परत परत होत आहे ना. फाशीला घाबरले असते तर असे गुन्हे झाले असते का वापस वापस?
ताई, मी समजू शकते तुमच्या भावना, मी समजू शकते. एक आई म्हणून मी जसं मगाशी म्हटलं की समोर आला तर कापून काढू अशी तीव्र भावना आमच्या सगळ्यांच्या आहेत.
कापा ना, एखाद्याला कापल्याशिवाय थांबणार नाही ना.
परंतु कायद्याच्या तरतुदीमध्ये राहून जे आपल्याला करता येतंय त्या पद्धतीने पोलीस प्रशासन हे सगळं काम करतायत.
या अशा गोष्टीला आळा घालला गेला पाहिजे.
देवाभाऊंचं या केसवरती लक्ष आहे. संबंधित SP Balasaheb Patil यांना सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. DYSP स्वतः या केसवरती केसचा पुन्हा आणखीन काय एव्हिडन्स वगैरे काही मिळत आहेत का त्याच्यासाठी त्यांचाही तपास चालू आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये चार्जशीटही लवकर दाखल केली जाईल आणि त्याचबरोबरीने केस स्ट्रॉंग करण्यासाठी सबळ पुरावे जे लागतात ते पुरावे सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येतील आणि या हरामखोर सैतानाला फाशीच होईल.